सेवानिवृत्त शिक्षण जीवन गौरव सम्मान सोळा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील मोहन मतदार संघाचे कार्यक्षम आमदार माझे सहकारी राजाभाऊ खरे रमेश बारसकर सचिन जगताप अविचल माडी सिद्धार्थ बनसोडे बाळासाहेब क्षीरसागर बाबासाहेब क्षीरसागर पद्माकर अप्पा देशमुख अशोक दादा क्षीरसागर सोलापूरचे माझे सहकारी दशरथ कसबे बाळासाहेब पवार श्यामराव जांभळ गुरुजी सुरेश भाऊ चव्हाण राहुल क्षीरसागर संजय विभुते सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक सो, माझे सहकारी आनंददा चंदन शिवे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आणा पाटील महेश भोसले आणि गायकवाड युवा नेते आज खऱ्या अर्थाने मोळ तालुक्यातील सर्वच माझे ज्येष्ठ माता पिता आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व संस्थाचे संस्था चालक संस्थेमधील सर्व प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद या ठिकाणी प्रायव्हेट क्लासेस चालत असतील त्या ठिकाणचे सर्व शिक्षक वर्ग आणि उपस्थित असलेले पालक आणि आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार आणि मीडिया पत्रकारांनी खर तर आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू आणि बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो की मोहन हे माझे गाव आहे मी या गावच आहे हे सर्वांना माहीत आहे त्यामुळे मी नेहमी या शहराला तालुक्याला आला मी येत असतो परंतु आज माझे सहकारी उमेश पाटील यांच्या जनता प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या पुरस्कार सोहळ्यासाठी मला बोलवले खर तर मी माझे स्वतःचे भाग्य समजतो लोकप्रतिनिधी हे त्या, त्या त्या विकास भागात विकास करून गावाला शहराला घडवत असतात माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांनी या शहराची तालुक्याची सेवा करण्याची संधी माझ्यापेक्षा जास्त मिळाली मात्र आम्ही जे स्टेजवर बसलेलो मंडळी आहोत सर्व समाजामध्ये भौतिक भौतिक बदल घडवत असतो सामाजिक बदल घडवण्याचं काम व पिढी घडवण्याचं काम कोण करत असेल तर ते समोर बसलेले आजचे सर्व सत्कारमूर्ती शिक्षक हे असतात शिक्षक म्हणजे ज्ञान देणारा ना व्यक्ती नाही तर तो, तो आयुष्य बनवणारा शिल्पकार असतो एखादा डॉक्टर शरीर वाचवतो वकील न्याय देतो पण शिक्षक मन बुद्धी संस्कार घडवतो तो फक्त विद्यार्थ्यांना पुस्तकातील धडे शिकवत नाही तर आयुष्याचे खरे धडे शिकवतो शिस्त प्रामाणिकपणा मेहनत माणूस की आजचे सत्कारमुक्ती हो आदर्श शिक्षक हे आपल्या समाजातील आहेत त्यांच्या परिश्रमामुळं कित्येक विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी झाले आहेत तर कित्येकांना योग्य दिशा मिळालेली आहे शिक्षकाचा प्रभाव हा कायम राहतो विद्यार्थी मोठा झाल्यावरही त्याच्या मनात शिक्षकाची शिकवण जिवंत राहते गुरु हा देवापेक्षा मोठा असा आपला भारतीय संस्कार सांगतो कारण गुरु ज्ञानाच्या मार्गाने आपल्याला देवत्व पर्यंत पोहोचवत असतो शिक्षक हा फक्त वर्गात नाही तर आणि प्रत्येक कृतीत शिक्षण असते सर्व शिक्षकांनी विशेषतः पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आज या जनता प्रतिष्ठानच्या वतीने जो सर्व शिक्षकांचा सत्कार सोहळा या ठिकाणी घेतला त्याबद्दल मी आमचे सरकारी उमेश पाटील आणि त्यांच्या संस्थेला मनापासून खरंतर धन्यवाद देतो खरं बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज मला एवढा मोठ्या पगार काम करण्याची संधी आदरणीय मिळाली आणि आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये मा जन्मलेला प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक विभागामध्ये प्रत्य आज आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार राजाभाऊ ढे असतील सोलापूर महानगरपालिकेचे आमचे आनंद चंदन सिंग असतील जिल्हा परिषद असून प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब दिलेल्या संविधानामुळे तुम्हाला आम्हाला काम करण्याची या ठिकाणी संधी मिळत आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काम करत असताना आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाला शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केली जाते आज या ठिकाणी खर तर सांगण्याचा एकच आहे आणि मला या ठिकाणी बोलवण्याचा आनंद एकच आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही आड्या अडचणी असतील उमेश पाटील असतील राजाभाऊ खरे असतील आमचे सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक आनंदराव चंदन असतील आता विधानसभा उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाचा काय कारभार असतो तो कशा पद्धतीने कारभार चालवला जातो याच चा, थोडक्यात उदाहरण मला वाटतं उमेश पाटलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे ज्यावेळेस मी उपाध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर उमेश राजा पक्ष आमची आठवड्यातले एका दोनदा पक्षाच्या निमित्तानं मुंबई या ठिकाणी गाठीभेटी होत असतात उपाध्यक्ष पद हे खर तर बघितलं तर संविधानात पण पद असतं त्या जेवढे महाराष्ट्राचे ज्या पण अडे अडचणी असतील ज्या पण प्रश्न असतील ते प्रश्न सुनावणी लावून ते प्रश्न सोडवले जातात ते प्रश्न सोडवले जातो जो आदेश दिला जातो त्या आदेश खऱ्या अर्थाने राज्य शासनाला मान्य करावाच लागतो अशा पद्धतीने आपण दर मंगळवारी ते शुक्रवारपर्यंत माझ्या दालनामध्ये विविध खात्याच्या ज्या अड्या अडचणी असतील त्यांच्या आपण सुनावले घेतल्या जातात उमेश रावांनी आता मला जवळजवळ आमची जवळ दोन एक महिन्यापासून आपली चर्चा झालेली असेल आणि सोलापूर मोळ या परिसरामधील ज्या अडचणी असतात त्यांच्या सुनावण्या माझ्या ठिकाणी चालू आहेत त्या एक चार पाच सुनावण्यांच्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी जे उमेश रावनी मला अर्ज दिले होते जे निवेदन दिले होते त्या आधारे उपाध्यक्ष पदाच्या दालनामध्ये या सर्व निविदा आणि किंवा वाद सर्व सुनावण्या चालवल्या जातात याची कल्पना मी तुम्हाला देतो सांगण्याचं तात्पर्य काय की मी या भागाचा जन्म असल्यामुळे माझा तुमच्या सोलापूर जिल्ह्यामधील मोह तालुक्यामधील सर्व बाबतीत उमेश राव असतील राजाबाव असतील चंदनसिंह असतील आम्ही जेणेकरून आपल्या नागरिकांच्या ज्या आड्या अडचणी असतील जे ज्या खात्याचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आमचा हेरिंगच्या द्वारे मनापासून प्रयत्न असतो आताच मला या ठिकाणी निवेदन सादर करत असताना मला वाटतं काही शिक्षकाची मागणीच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी मागणी केली होती की उमेश रावांनी पण त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे शिक्षकांना अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असे मुख्य मागणी आहे जुनी पेन्शन योजना चालू करावी शिक्षक भरती पटलाव पटला, पोर्टलवर घेतल्या परंतु नियुक्ती नाही अनुदानित संस्थांना अनुदान देण्याबाबतची हे मागणी या ठिकाणी केलेली आहे मी या ठिकाणी जी मागणी शिक्षकांच्या मार्फत जी केलेली आहे त्याच एक निवेदन जर आपण सर्वांनी उमेश रावकडे जर दिलं तर ह्या संदर्भातले सर्व खात्यातील पदाधिकारी जे सेक्रेटरी लेव्हलचे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची सुनावणी मी माझ्या स्वतःच्या दालनामध्ये लवकरात लवकर लावेल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जेणेकरून इतक्या वर्षीचा आपला काढलेला आपला निडलेला जे काय असेल प्रश्न ते सोडवण्याचा सोडवण्याचा उमेश राव मी राजभाऊच्या मार्फत आम्ही नक्कीच केले जाईल दुसरी एक मागणी उमेश रावांनी केली होती राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कं, कंत्राटी कर्मचारी यांचे शासन निर्णय क्रमांक अठ्ठावीस तेवीस आणि नियमित शासन सेवेत समायोजन होत असलेल्या विलंबाबत संबंधित अधिकारी यांचा समवेत बैठक आयोजित करण्यात येणार आहे हे एक निवेदन मला उमेश रावांनी दिलेले आहे सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यातील येथील पैकी फेरफार नोंद क्रमांक दोन हजार नऊशे नव्याण्णव व तीन हजार सात रद्द करण्याबाबत संबंधित अधिकारी यांची बैठक आयोजित करण्यासंदर्भात हे एक निवेदन त्यांच्या मार्फत या ठिकाणी आलेले सोलापूर महानगरपालिकेची दोनशे एकोणपन्नास बदली व रोजंदारी कामगार कर्मचाऱ्यांना कायम हो करण्याचा प्रस्ताव या नगरसेवक माझे सरकार आनंदचंदन सिवत यांच्या समोर सोलापूर महानगरपालिकेचे उप उपायुक्त यांच्या संदर्भात ही बैठकही आयोजित केलेली बैठकीचा सविस्तर सारांश पाठवल्यानंतर महानगरपालिकेला तो सारांश पाठवण्याचं काम मी मला वाटतं आनंद चंद्रसिंह यांच्याकडे केलेले त्यामुळं ह्या कामासाठी पाठपुरावा केला के जाईल असे तीन चार प्रश्न आहेत जेणेकरून की उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व आणि हा या ठिकाणी परत त्यांनी हा आपला आता जो मी विषय काढला होता की अकरा हजार सत्त्याऐंशी पेक्षा जास्त प्राध्यापकांच्या जागा रिकते सरकारने लागली झालेल्या अधिवेशनामध्ये पन्नास टक्के आरक्षण जागा तात्काळ भरण्याची घोषणा केली होती पण याची अजून सुनावणी लावलेली नाही उमेशराव आपण याची सुनावणी लावून हा प्रश्न जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा त्याचा विचार केला जाईल संबंधित खात्यामध्ये संबंधित जी संघटना उमेशरावच्या सोबत जर आली ती त्या टायमाला सुनावणीच्या दरम्यान बऱ्यापैकी हा मार्ग मार्गी लागण्याची शक्यता खूप आहे असं एक आहे दुसरा सोलापूर जिल्ह्यातील चिंचोले सी संदर्भातील विविध गंभीर विषयाच्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांचे उपस्थित बैठक आयोजित करण्यासंदर्भात या बैठकीसाठी उमेश पाटील आणि सर्व अधिकारी त्या टायमाला उपस्थित होते पण अजून यावरती निर्णय झाले नाही जसा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे तसा निर्णय आपण केला जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो परत एकदा त्या दुसरा एमआयडीसीचाच प्रश्न आहे असे एकंदर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाची तुमच्या आशीर्वादामुळे घेतलेली सूत्र हाती जेणेकरून महाराष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी काम केली जातात त्या कामाच्या माध्यमातून तर आपण या सर्व हे लावत असतो आणि हेरिंग लावल्यानंतर त्याचा जो निर्णय केला जातो तो निर्णय तातडीने इम्प्लिमेंट करण्याचे आदेशही आमच्या मार्फत शासनाला दिले जाते एकंदर सांगायचा असा मुद्दा आहे की आपल्या जिल्ह्यातील आपल्या सोलापूर भागातील ज्या काही शेतकरी असतील त्यांचे जे काम कामगार असतील त्यांच्या लक्ष्मी विष्णू मिलच्या संदर्भात ती मी मीटिंग झालेली सांगायचं तत्पर्य एवढंच हो आहे मुळे जिल्ह्यातील असल्यामुळे सोलापूर बद्दल असलेले अस्था सोलापूर बद्दल असलेले प्रेम सोलापूर बद्दल असलेले आपल्याकी या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यातील ज्या काही आम्ही अडचणी असतील त्या एक आपल्या भागाचा सुपुत्र म्हणून नक्कीच सोडवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन एवढंच या ठिकाणी सांगतो उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि जनता प्रतिष्ठानने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला अतिशय चांगला सुसुनियोजित असा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला त्याबद्दल प्रदेशांच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये ज्या काय आल्या अडचण असतील त्या सोडवण्यासाठी मला तुम्ही सांगा मी आपल्यासाठी सदैव हजर राहील एवढंच या ठिकाणी बोलतो